हरे कृष्णा. एक साधू बसलेले असतात, भगवंतांचं चिंतन करीत असतात. अनेक लोक येत असतात, त्यांना प्रणाम करीत असतात, त्यांचे आशीर्वाद घेत असतात. एके दिवशी फिरत फिरत एक नास्तिक व्यक्ती त्यांच्यासमोर येतोय आणि साधूकडे पाहून त्याला आनंद नाही होत, तर त्याला राग येतोय आणि तो कटू वचन बोलायला लागतो. म्हणजे की साधू काय बिना कामाचे साधू आहे, म्हणे काय यांना काम धंदे नाही, नुसते खातात आणि जे आहे ते हरी हरी करीत बसतात, म्हणे आळशी, एक नंबरची आळशी हे साधू. असे नाना प्रकारचे कटू वचन हा व्यक्ती बोलत असतो. एक सज्जन व्यक्ती हा ऐकत असतो की साधूला हा व्यक्ती नाना प्रकारचे कटू वचन बोलायला लागतोय, बोलतोय. आणि जेव्हा नास्तिक गेल्यानंतर हे सज्जन व्यक्ती त्या व्यक्तीला म्हणतात, साधूंना म्हणतात की अहो महाराज, का तुम्हाला राग नाही आला? हा व्यक्ती तुम्हाला किती बरी कटू वचन बोलतोय. हा साधू म्हणतायत की अहो ते जाऊ द्या, तुमच्या हातामध्ये ते आहे ते काय आहे? म्हणते अहो हा ही एक भेट वस्तू मी तुमच्यासाठीच घेऊन आलेलो आहो, तुम्हाला देण्यासाठीच मी ही वस्तू आणलेली आहे. साधू महात्मा म्हणतात की जी वस्तू तुम्ही मला देण्यासाठी आणलेली आहे त्याचा जर करता मी स्वीकार नाही केला तर ती कुणाकडे बरे राहील? म्हणजे जर करता ही वस्तू तुम्ही नाही घेतली माझी तर ही माझ्याकडेच राहणार ना. तुम्ही जर स्वीकार नाही केली तर ती माझ्याकडेच राहणार. हे साधू म्हणतात अगदी त्याचप्रमाणे हा व्यक्ती मला नाना प्रकारचे कटू वचन बोललाय, खूप काही बोललाय, परंतु तो जो काही बोलला ते मी स्वीकारच केलं नाही ना, तर मग ते कुणाकडे आहे? त्याच्याकडेच आहे ना ते, मी त्याचा स्वीकारच केलेला नाहीये. प्रिय सज्जनांनो, खूप मोलाची शिकवण आहे. आपण जेव्हा जीवन जगीत असताना अनेक प्रकारची लोक येतील, आपल्याला विचलित करण्याचा प्रयत्न करतील, परंतु आपण कसं असलं पाहिजे? या साधूसारखं असलं पाहिजे. आपल्यासाठी जे योग्य आहे, जे अनुकूल आहे, अनुकूलस्य अनुकूलस्य संकल्प प्रतिकूलस्य वर्जनम, आपल्यासाठी जे अनुकूल आहे ते आपण स्वीकार केला पाहिजे आणि जे आपल्यासाठी अनुकूल नाहीये त्याचा जे आहे ते आपण परित्याग केला पाहिजे, त्याचा आपण स्वीकार नाही केला पाहिजे. जर करता आपण असं राहिलो तर आपण जे आहे ते काय शांत मनाने आपण जीवन जगू शकतो, आपण विचलित राहणार नाहीये. हरे कृष्णा.